नाही मला पण ऐकायला मिळालं की उबाटा गटाचे प्रवक्त्यांनी काहीतरी ट्विट केलेलं आहे आणि त्याला रीट्वीट मनसेच्या संदीप देशपांडेंनी पण केलेलं आहे तेच ट्विट रिट्विट केलेलं आहे त्यामुळं ठीक आहे आता आतापर्यंत त्यांची दोन वेगवेगळे मोर्चे तारका डिक्लेअर झाल्या हो होत्या आता नंतर राऊत सांगतायत माध्यमांना की आमचं नंतर बोलणं झालं आणि मग एकच मोर्चा काढायचं ठरलं पण मुळात ज्या विषयावरती ते मोर्चा काढतायत त्या विषयाबाबतीतला निर्णयच राज्य सरकारनं कुठला अंतिम घेतलेला नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं की महाराष्ट्रात सक्ती ही मराठी भाषेची आहे आणि इतर भाषा ऐच्छिक आहेत आता मला सांगा त्रिभाषा सूत्र जी केंद्राची एज्युकेशन पॉलिसी आहे शैक्षणिक धोरण आहे हे आत्ता नाही आलेलं हे मागच्या पंचवार्षिकमध्ये आलेलं आहे आम्ही त्याही काळात मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतो आणि त्यावेळी केंद्राने राज्याचे सगळे याच्या बाबतीतले अभिप्राय मागितले होते कोणाची संमती आहे कोणाची संमती नाही त्यावेळी मान्य उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि मान्य उद्धव ठाकरे साहेबांनी त्याच्यासाठी माशेलकर समिती एक नेमली आणि माशेलकर समितीनं त्याच्या बाबतीतला अभ्यास करून सरकारला अहवाल द्यावा माशेलकर समितीचा अहवाल आला आणि केंद्राची त्रिसूत्री स्वीकारण्याची शिफारस ही माशेलकर समितीने केली आणि ती शिफारस राज्याच्या मंत्रिमंडळानं स्वीकारली कोण होते त्यावेळी मुख्यमंत्री मान्य उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते म्हणजे जे स्वतः मुख्यमंत्री असताना जी त्रिभाषा सूत्री त्या माशेलकर समितीच्या शिफारशी स्वीकारल्या तेच म्हणतात आता की आमचा ह्याला विरोध आहे म्हणजे किती कॉन्ट्रोवर्शी आहे केवळ लोकांची दिशाभूल करायची आणि लोकांच्या मनामध्ये आत्ताच्या सरकारबद्दल गैरसमज निर्माण करायचा आणि भाषे भाषेमध्ये ते निर्माण करायचा शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मान्य साहेबांच्या सरकारनं दिला ना इतके प्रयत्न झाले याच्यापूर्वीच्या सरकारमध्ये पण कुणी दिला नाही पण मान्य मोदी साहेबांच्या सरकारने महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्यामुळं महाराष्ट्रात मराठी भाषेचं स्थान हे पहिल्या क्रमांकावरच राहील कुठेही मराठी भाषेला म्हणजे असं डावललं जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठी भाषेचीच सक्ती महाराष्ट्रामध्ये असेल त्यामुळे हे जरी एकत्रित मोर्चा काढत वगैरे असले तरी ज्या कारणासाठी मोर्चा काढतायत त्या कारणाबाबतीतला या सरकारनं कुठलाही वेगळा निर्णय घेतलेला नाही या मोर्चा भविष्यातल्या राजकारणावर काय परिणाम होईल का मुंबई महानगरपालिका आहे पुन्हा चर्चा करून पुन। दोघांचा एकत्र मोर्चा काढणं वेगळं आणि निवडणुकीला एकत्र येणं वेगळं मोर्चा हा दोन चार पाच तासाचा असतो आणि निवडणुकाला एकत्र येताना पुढच्या पाच वर्षाचं नियोजन करायचं असते त्यामुळं निवडणुकीच्या बाबतीत त्यांच्याकडनं अधिकृत भूमिका येऊ द्या उभाटाकडनं परंतु उभाका उभा उभाटाकडनं पण आणि मा मनसेकडनं पण जेव्हा त्यांची अधिकृत भूमिका येईल याबाबतीत तेव्हा आम्ही बोलू पण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची जी आता या आत्ता महायुती आहे या महायुतीनं आत्ताच्या विधानसभेला जसं डोघोवीत यश मिळवलं तसंच यश किंबहुना त्यापेक्षा अधिक चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आमच्या महायुतीला मिळेल आणि आमचं त्या दृष्टीनं नियोजन सुरू आहे ओके